त्याच्यावर आम्हाला आमच्या सुरुवात करायची होती. सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो तर सगळ्यांनी सांगितलं की सुरुवात बारामतीवरून करू, म्हणून बारामतीला आजचा मेळावा घेतला. देशाची आर्थिक राजधानी म्हणून आपल्या मुंबईची ओळख आहे, तशी जगाची आर्थिक राजधानी करण्याच्या बद्दलचा एक सुतोवाच त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी केला. 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणारा वर्ग सर्व जाती धर्मामध्ये, त्याच्यामध्ये सगळ्या गरीब वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारने केलेला आहे. एक मिनिट, आम्ही सुरुवात त्या ठिकाणी करतोय.
राज्यातील
पुढे विधानसभेच्या निवडणूक आहे, त्या निमित्तानं महायुतीमधनं आम्ही लढणार आहोत. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहणार आहे ते मला आमच्या लोकांना सगळ्यांना सांगायचंय, कार्यकर्त्यांना सांगायचंय, जनतेला सांगायचंय. त्याकरता आजची तारीख त्या ठिकाणी निवडलेली आहे, कारण पुन्हा 2 दिवसांनी आपली आषाढी एकादश आहे. आज लग्नाची पण तीथ आहे, परंतु आज रविवारचा दिवस होता. रविवारच्या दिवशी थोडंसं इतर लोकांना पण सुट्टी असती, त्याच्यामुळे आजचा दिवस आम्ही घेतलेला आहे. बरेच जण येणार आहेत. आता थोड्या वेळाने माझ्या माहितीप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री पण येतील, परंतु ते इथं उतरून आपली पंढरपूरला जाणार आहेत. तिथली आषाढी एकादशीची तयारी कशी केलेली आहे, तिथले एकंदरीत आता दोन्ही सगळ्या दिंड्या तिथं पोहोचतील आणि मोठा समाज तिथं जमतो, वारकरी समाज, त्याच्यावर त्याची पण पाहणी करण्याच्या करता ते स्वतः येणार आहेत. साहजिकच राज्याचे प्रमुख या नात्याने त्यांच्या शुभ हस्ते पूजा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आषाढी एकादशीच्या दिवशी होणार.
विधानसभेचं रणशिंग फुंकणार अशी चर्चा आज.
नाही, एक मिनिट, हे मीडियामध्ये काय चर्चा करावी हा मीडियाचा अधिकार आहे, तो काही माझा अधिकार नाहीये. त्याच्यावर आम्हाला आमच्या सुरुवात करायची होती. सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो तर सगळ्यांनी सांगितलं की सुरुवात बारामतीवरून करू, म्हणून बारामतीला आजचा मेळावा घेतलेला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी काल आले होते, आपण बरोबर आहात. काल कार्यक्रम देखील मुंबईमध्ये झाला, तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी झाले.
तो काल पंतप्रधान तिसऱ्यांदा झाल्यानंतर पहिल्यांदाच ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असताना खूप महत्वाच्या विकास कामांची त्यांनी भूमिपूजन आणि उद्घाटन केली. जवळपास 30,000 कोटीची कामं होती. त्याच्यानंतर इतर पण काही महत्वाचे कार्यक्रम, एक मोठी वास्तू न्यूजपेपरचे सगळ्या लोकांनी एकत्र येऊन बांद्रामध्ये उभी केलेली आहे, त्याचं उद्घाटन होतं. मुख्य पंतप्रधान महोदय लग्नाला पण भेट देणार होते, वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याच्या करता. असे त्यांचे 3-4 कार्यक्रम होते. ते सगळे कार्यक्रम करून रात्री 11, 11:30 पंतप्रधान हे परत दिल्लीला गेले. त्यांचे कार्यक्रम चांगले झाले. पंतप्रधानांनी काल हेही सांगितलं की बाबा इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता मी संपूर्ण देशामध्ये मदत करतोच आहे, महाराष्ट्राला पण मदत करेल, परंतु जशी देशाची आर्थिक राजधानी म्हणून आपल्या मुंबईची ओळख आहे, तशी जगाची आर्थिक राजधानी करण्याचा बद्दलचा एक सुतोवाच त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी केला.
जाते आतमध्ये
आणि नेहमीच त्यांचं विजन हे आपला देश हा जागतिक पातळीवर सातत्याने वरच्या क्रमांकावर राहायला पाहिजे, इथं सगळ्या सुविधा नागरिकांना मिळाल्या पाहिजे, अशाच प्रकारच्या असतात.
एकाच ठिकाणी येतो. काय माहिती आता तुम्ही चेक केलं ना,
आम्हाला तिघांना त्यांनी हे पण विचारलं, तुम्ही काय योजना जाहीर केलेल्या आहेत अधिवेशनामध्ये, बरेच त्याच्याबद्दल ऐकायला मिळतं.
परत घे. काय गर्दीमुळे ड्रॉप झाला असेल,
तर आम्ही ह्या योजना देत असताना मला आपल्या मार्फत महाराष्ट्राला सांगायचंय, गरीब माणूस, गरीब व्यक्ती, गरीब महिला आणि शेतकरी आणि विकास ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून युवा वर्ग, ह्या सगळ्या योजना आम्ही दिलेल्या आहेत.
परत घे.
त्याच्याबद्दल विस्तृतपणे मी आजच्या भाषणामध्ये त्या बाबतीमध्ये सांगेन. परंतु 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणारा वर्ग सर्व जाती धर्मामध्ये, त्याच्यामध्ये सगळ्या गरीब वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारने केलेला आहे.
महेश बोलतोय, येतो ना?
आणि यावेळेसचा अर्थसंकल्प सादर करत असताना खूप महत्वाच्या शेतकऱ्यांच्या करता वीज माफीच्या बद्दलचा घेतलेला निर्णय, युवा पिढीच्या करता 10,000 कोटी रुपयाचा स्टायपंड देण्याचा 10 लाख विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा घेतलेला निर्णय, 3 गॅस सिलेंडर मुक्त वर्षाला देण्याचा गरीब महिलांना, मध्यमवर्गीय महिलांना घेतलेला निर्णय, मुलींना विशेषतः शिक्षणाच्या करता अनेकदा आई वडील बाबा आपल्याला हे परवडत नाही, आपण गरीब आहोत आणि म्हणून त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागायचंय, त्याकरता आपल्या सगळ्या समाजातल्या मुलींना शिकता यावं आणि त्यांना कुठेही आर्थिक अडचण येऊ नये म्हणून घेतलेला निर्णय, असे अनेक महत्वाचे निर्णय, वीज माफी अशा खूप काही महत्वाचे निर्णय आणि 1500 रुपये माझी लाडकी बहीण तिच्याकरता घेतलेला निर्णय, असे अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत. पण त्याच्यात विस्तृतपणे मी दुपारच्या सभेत सांगेन.
दादा, सुट्टीच्या दिवशी पण कार्यालयात सुरू राहणार.
बरोबर आहे, संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या नोंद करण्याच्या करता फॉर्म भरायचा आहे, त्यांनी मागणी करायची आहे, तो फॉर्म जो काही दिलेला आहे तो फॉर्म त्यांनी भरून दिल्यानंतर तो अपलोड करायचा आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. कारण देताना त्यामध्ये एवढ्या मोठे निर्णय घेताना कुठंही सगळ्या गोष्टी डीबीटी मधनं जाणार आहे, कुणाच्या हातात डायरेक्ट बाबा कुणाच्या थ्रू पाठवायचं असं नाही. जी भगिनी असेल, जी मुलगी शिक्षण घेतीये, जो आमचा शेतकरी आहे किंवा त्यांची मुलं आहेत, त्या सगळ्यांना वीज माफी आहे तर तिथं तर प्रश्नच नाही, कारण त्यांनी 7.5 वाजतापर्यंत वीज बिल भरायचंच नाही. आणि बाकीच्या बाबतीमध्ये जे आहे म्हणजे विशेषतः ते डीबीटी मध्ये जाणार आहे. करताना साधारण ह्या सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे खरोखरीच जो लाभार्थी आहे त्या लाभार्थीला, माझ्या बहिणीला मिळालं पाहिजे, आमच्या मुलीला मिळालं पाहिजे, आमच्या मातेला मिळालं पाहिजे आणि ते 21 ते 65 वयोगटातली व्यक्ती असली पाहिजे आणि उत्पन्न मात्र 2.5 लाखाच्या आतलं असलं पाहिजे.
दादा,
दादा, ज्या
दादा, मनोज
मनोज जरांगे आजपासून पुन्हा एकदा.
कालच्या पंतप्रधानांच्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे असं स्वतः म्हणाले की विधानसभाच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या जागा आम्ही,
जरांगे 20 तारखेला उपोषणाला बसणार आहे.
कोण म्हणाल?
मुख्यमंत्री असे म्हणाले की महायुतीचा निर्धार आहे की आम्ही vidhansabha सगळ्यांनी,
लोक आता जे मुख्यमंत्री म्हणाले ते तर पुन्हा मला कशाला प्रश्न विचारता?
तो निर्धार तुमच्याकडून देखील आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं महायुतीचा निर्धार म्हणूनच ना, मी महायुतीतलाच घटक आहे ना, असले प्रश्न विचार.
दादा.
नाही नाही.